वेल्वेट मध्ये आहे आणि पूर्ण नक्षी काम केलेलं आहे.
हो.
हे 300 रुपये मीटर असतं, रुपये मीटर आहे.
ओके. आणि बघा हे 60 रुपये मीटर आहे. आणि बघा टिकल्यांची डिझाईन आहे याच्यावरती.
वेगवेगळे डिझाईन त्यांच्या माळा त्या 20 रुपयापासून सुरुवात होते स्टार्टिंग.
तर मोत्यांच्या माळा. अच्छा, 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे. काय प्राइस असणार आहे चांगली?
याची फिरती छत्री जी आहे 500 रुपयाची टोटल.
500. अच्छा, हे खांब हे कसे असणार आहे खांब?
हे खांब जे आहे ते 30-40 रुपयापासून सुरुवात होते, 90 रुपयापर्यंत.
30-40.
फोमचे सगळे पिलर्स आहेत, ते पण तसेच आहेत.
तर फॉर्मचे पिलर पण पाहायला मिळणार आहे. त्यांची काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे?
त्याची स्टार्टिंग प्राइस आहे जी 8 रुपयापासून आहे, पण 6 इंच
तर मित्रांनो MDF मध्ये पण आपल्याला डिझाईन वगैरे पाहायला मिळणार आहे. बघा नंदी पाहायला मिळणार आहे, मोर पाहायला मिळणार आहे 200 रुपयाला.
आहे.
आणि बघा हे पण, आणि डिझाईन पण पाहू शकता वेगवेगळे आहे. आणि बघा हे 200 रुपयाला. तर मित्र बघा हे सगळ्यांना फुल शीट पाहायला मिळणार आहे आपल्याला. हे बघा पाहू शकता.
कंप्लीट.
नमो पार्वती पतये, हर हर महादेव. I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मला कल्याण वेस्टला नीता नोवेल्टी या शॉपला व्हिजिट करायला. इथे ना आपल्याला गणपती डेकोरेशनसाठी लागणारे प्रत्येक साहित्य इथे मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला ना कस्टमाइज मखर बनवायचं असेल घरच्या घरी तर खूप साऱ्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. MDF चे कटआउट वगैरे किंवा ना रबरचे कटआउट वगैरे पाहिजे ते पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अष्टविनायक पाहिजे किंवा नमस्कार लेडी हत्ती वगैरे पाहिजे असेल ना कटआउटमध्ये तर ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि मित्रांनो इथे ना बॅकड्रॉपसाठी लागणारे फॅब्रिक वगैरे म्हणजे ना साटनचे कापड वगैरे, फरवाले कापड वगैरे पाहिजे ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. लटकन वगैरे, ग्रीन ग्रास वगैरे पाहिजे किंवा ना गणपतीच्या पाठी लावणारी छत्री असते ना ती, किंवा टॉपनी लावणारी छत्री वगैरे सर्व काही आपल्याला रिजनेबल प्राइसमध्ये मिळणार आहे. याच्याबद्दल संपूर्ण माहिती ना तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो जर तुम्हाला मखरसाठी लागणारे पिलर वगैरे लागणार असतील ना ते पण तुम्हाला इथे मिळणार आहे. कारण की ना लास्ट टाइम आहे ना खूप जणांनी मला कमेंट केलेलं का पिलर वगैरे कुठे मिळतात त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवा, तर त्यासाठी ना स्पेशल हा व्हिडिओ मी बनवला आहे. म्हणजे जवळच्या जवळ म्हणजे ना तुम्ही अंबरनाथ साईड, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, डोंबिवली वगैरे या साईडला राहता ना तर तुम्ही इझिली कल्याणला येऊ शकता आणि हे सामान तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे तुम्हाला मुंबईला जायची गरज पडणार नाही. तर चला मग टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो बघा नीता नोवेल्टी या शॉपला आज मी व्हिजिट करणार आहे. इथे आपल्याला कस्टमाइज मखर बनवण्यासाठी सर्व साहित्य मिळणार आहे. समोरच बघा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या रोडचं नाव आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. कल्याण वेस्टला उतरले ना तर शेअर ऑटो रिक्षाने तुम्ही इझिली इथपर्यंत येऊ शकता. वॉकेबल डिस्टन्स पण तुम्ही चालत सुद्धा येऊ शकता. तर चला शॉपमध्ये जाऊन पाहूया मखरसाठी कोणकोणत्या वस्तू आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्र बघा आता ना मी नोवेल्टीमध्ये आलेलो आहे या शॉपमध्ये आणि इथे ना आपल्याला गणपती डेकोरेशनच्या A to Z वस्तू पाहायला मिळणार आहे अगदी रिजनेबल प्राइसमध्ये. त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती ना आपण काकाकडून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार, मी मनीष मानधने, नीता नॉवेल्टी NX, Pathare नर्सरीच्या समोर, डॉक्टर आंबेडकर रोड, कल्याण पश्चिम.
तर काका कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे गणपती डेकोरेशनच्या आपल्याकडे?
जसं आपल्याला विविध प्रकारचे कापडं सगळी मिळतील जे आपण डेकोरेशनला वापरू शकतो.
अच्छा, हो,
त्याच्यानंतर असे फुलांचे सगळी व्हरायटी मिळेल, कंप्लीट रेंज आहे फुलांमध्ये. हे मागच्या बाजूला लावायला ओम वगैरे सगळे असे काय मिळतील, पडदे मिळतील, तयार पडदे मिळतील.
अच्छा, तर मित्र बघा ओम वगैरे बघा असे सूर्य वगैरे त्याच्यावरती ओम बनवलेलं आहे. सर्व वस्तू आपल्याला पाहायला मिळणार आहे, कटआउट सगळे पाहायला मिळणार आहे. त्यांची प्राइस वगैरे सांगू शकता मला कपड्यांची काय असणार आहे?
फुलां हो जरूर. ते असं डिझायनर कापड आहे, पूर्ण वेल्वेट मध्ये आहे आणि पूर्ण नक्षी काम केलेलं आहे.
हो,
हे 300 रुपये मीटर असतं.
ओके, 300 रुपये मीटर.
हे 200 रुपये आहे, हे 80 रुपये आहे.
अच्छा, हे वेलवेटचे ना सगळे बघा.
हो, 80 रुपये.
तर मित्र बघा हे 80 रुपये वेल.
हे साटनमध्ये आहे, वेल्वेटमध्ये आहे.
हे 60 रुपये, 60 रुपये मीटर आहे.
आणि बघा, हे 60 रुपये मीटर आहे. आणि बघा, टिकल्यांची डिझाईन आहे याच्यावरती.
वेगवेगळे डिझाईन, ह्याच्यात सगळे रंग मिळतील पाहिजे तेवढे.
त्याचा रंग पण आहे याच्यामध्ये.
हो, भरपूर कलर आहे.
तर मित्र बघा, ह्याच्यामध्ये भरपूर रंग पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा, क्रीम कलर आहे, वांगी कलर आहे, व्हाईट कलर आहे, ग्रीन कलर आहे. बघा, पाहू शकता.
अशा सगळ्या माळा मिळतील, मोत्यांच्या माळा.
तर बघा, मोत्यांच्या माळा.
त्या 20 रुपयापासून सुरुवात होते स्टार्टिंग सगळं.
अच्छा, 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर मित्र, 20 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. तर बघा, मोत्यांच्या माळा आहे, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बाहेर सगळी फुलांची लढ्या आहेत, सगळ्या वेगवेगळ्या गार्लँड्स आहेत, त्या पण 20 रुपयापासून स्टार्ट होतात.
ओके. अच्छा, 20 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. ओके. आणि जाळीची प्राइस काय असणार आहे?
500.
500 रुपये. आणि साईज काय असणार याची?
साईज याची 4.5 बाय 3,
ओके. आणि या फुलांची?
30 रुपये पर स्टिकमध्ये आहे.
30 रुपये.
त्याच्यामध्ये 7 कलर आहेत आणि तसेच पण हा, आणि त्याच्यामध्ये 3 लाईन्स असतात, ते असे असतात पर.
ओके, एक स्टिक 30 रुपयाला. ओके
हा, 30 रुपयाला असे फुला वेल, पानवेल पण मिळतात त्याच्यात, ते पण असेच असतात.
ओके, 3 असतात. ओके ओके, ते कसे असणार आहे?
त्याची किंमत 30.
30 रुपये. ओके, तर मित्र, एक पीस आपल्याला 30 रुपयाला मिळणार आहे. आणि हे कटआउटची प्राइस काय असणार आहे?
हे 30 रुपयापासून 120 रुपयापर्यंत आहे, 120 रुपयापर्यंत.
30 रुपयापासून 120.
त्याच्यात ओम वगैरे पण आहे आणि असे सगळे डिझायनिंग पण मागे लावता येतात बापाच्या.
ओके, तर मित्र बघा, अशा प्रकारे डिझाईन पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला लावायचं आहे गणपती बाप्पाच्या बॅक साईडला, बॅकड्रॉपमध्ये, तर तुम्ही लावू शकता. आणि बघा, इथे आपल्याला रस वगैरे पण पाहायला मिळणार आहे. बघा, पाहू शकता. बघा, आणखी पण खूप सारे वेगवेगळ्या डिझाईन पण आहे.
छत्र्या आहेत त्या सगळे छत्र्या आहेत विविध साईज असतात त्याच्यात वेगवेगळ्या आणि कलर पण मिळतील त्याच्यात.
आणि बघा, छत्र्या पण आहे. ओके ओके. आणि याची
वर्ण पण लावता येईल आणि बाप्पांच्या मागे पण ठेवता येईल, 2 इन 1.
बाकी पण लावतो. अच्छा, 2 in 1 आहे.
हा, एक अशी वर्ण लावायची आहे आणि ही जी आहे बाप्पांच्या मागणं लावायची अशी.
एक एक दाखवू शकता? ओके, तर मित्र बघा, टॉपनी पण लावू शकता आणि बॅक साईडने पण तुम्ही उभी करू शकता.
हा, बॅक साईड पण. ह्याच्यात फिरती पण मिळते पाहिजे.
अच्छा, फिरती पण आहे.
हो, फिरती पण आहे अशी जी आपली फिरत राहील आहे.
ओके, इलेक्ट्रिक आहे ही पूर्ण.
हा, इलेक्ट्रिक अशी फिरत राहते, एकदम हळू फिरत राहते ती, छान वस्तू.
ओके, मित्र, अशा प्रकारे फिरत राहणार आहे. काय प्राइस असणार आहे याची सांगू शकता?
याची फिरती छत्री जी आहे 500 रुपयाची कंप्लीट.
500 रुपये. आणि सर्वात छोटी साईजची प्राइस काय असणार आहे?
मी स्टार्टिंग जी आहे ती 220 रुपयापासून आहे, 20.
220 रुपये.
आणि नुसतं मशीन पाहिजे तर नुसतं मशीन सुद्धा मिळेल.
ओके
हे वरनं पण लावता येतं, खालनं पण लावता येतं, 2 in 1.
ओके, नुसतं मशीन. Okay, 2 in 1 आहे. तर मित्रांनो, 2 in 1 आहे, म्हणजे तुम्ही टॉपला पण लावू शकता आणि बॅक साईडने पण बघा, अशा प्रकारे तुम्ही उभं करू शकता गणपती मूर्तीच्या पाठीमागे.
हा, असं पण लावू शकतो. त्याच्यानंतर हे सगळे जे आहेत हे डेकोरेशनचं सुट्ट साहित्य आहे, याच्याने आपण पूर्ण मखर तयार करू शकतो बसून.
ओके.
जसे कोरोगेटेड आपल्याला असे सगळे खांब मिळतील.
अच्छा, हे खांब हे कसे असणार आहे खांब?
टोटल हे खांब जे आहे ते 30-40 रुपयापासून सुरुवात होते, 90 रुपयापर्यंत आहे.
30, 40, 90 रुपयापर्यंत. ओके
1.5 फूट, 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट, 4 फूट पर्यंत मिळतात.
ओके.
फोमचे सगळे पिलर्स आहेत, ते पण तसेच आहेत.
तर फॉर्मचे पिलर पण पाहायला मिळणार आहे. त्यांची काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे?
त्याची स्टार्टिंग प्राइस याची 8 रुपयापासून आहे, पण 6 इंच, 8 इंच, 12 इंच सगळ्या साईजेस मिळतात त्याच्या, कंप्लीट ऑल साईजेस आणि पिलर्स आणि डिझाईन पण वेगवेगळे.
ओके, तर प्रत्येक साईज मिळणार त्याच्यामध्ये. खांब पण आणि डिझाईन पण पाहू शकता, वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळणार आहे.
हे सगळे पुठ्ठ्यांच्या कार कोरोगेटेडच्या डिझाईन्स आहेत, या डायरेक्ट पण लावू शकता, याचे तुम्ही कटिंगला पण यूज करू शकता.
ओके ओके.
MDF मध्ये सगळे असे वेगवेगळ्या वस्तू
अच्छा, तर मित्रांनो, MDF मध्ये पण आपल्याला डिझाईन वगैरे पाहायला मिळणार आहे. बघा, नंदी पाहायला मिळणार आहे, मोर पाहायला मिळणार आहे.
आहेत. हे असे फायबरचे पण येतात त्याच्यात, फायबरचे मोर आहेत, हे आहे.
बघा, ते फायबरचे पण आहे. हे बघा, मोर आहे आणि हत्ती पण आहे बघा याच्यामध्ये.
वेगवेगळे ह्याच्यात पण. हत्ती आहे, welcome lady आहे, सगळ्या ह्याच्यामध्ये.
ओके.
हे अशा तयार जाळ्या आहेत.
आणि बघा हे उंदीर मामाचे कटआउट पण पाहायला मिळणार आहे. हे बघा 6चा सेट.
हा 6चा सेट असतो. हा कंप्लीट स्वागतासाठी पूर्ण असं पुढे लावले जातात पूर्ण set.
ओके. ओके, 650 रुपयाला असणार आहे. पूर्ण सेट असणार आहे. म्हणजे Ganpati makhar जरी A to Z वस्तू मिळणार आहे तुम्हाला इथं. हे बघा हे बघा फायबरचे अष्टविनायक पण पाहायला मिळणार आहे.
अष्टविनायक मिळतात, फायबरचे म्हणा, त्याचे सगळे कोरोगेट सगळे
हे बघा 200 रुपयाला आहे. आणि बघा हे पण, आणि डिझाईन पण पाहू शकता वेगवेगळे आहे. आणि बघा हे 200 रुपयाला.
अशा सगळ्या विविध आकारच्या जाळ्या येतात, त्या डायरेक्ट लावू शकतात.
अच्छा, डायरेक्ट लावू शकतो.
या फोमच्या आहेत, कोरोगेटेड आहे, रबर आहे.
ओके
या सगळ्या 2 बाय 3ची साईज मिळते, त्याच्यानंतर 1.5 बाय 3 मिळते, 1 बाय 2 मिळतात, 1.5 बाय 1.5 मिळते, 2 बाय 2 मिळतात.
ओके
या सगळ्या वेगवेगळ्या जाळ्या आहेत कम्प्लीट.
ओके. आणि यांची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
याची स्टार्टिंग प्राइस 50 रुपयापासून स्टार्ट होते, 50 रुपयापासून स्टार्ट होते.
50 रुपयापासून. ओके, तर स्टार्टिंग प्राइस आहे ना 50 रुपयापासून असणार आहे. आणि बघा MDF मध्ये आणखी पण डिझाईन पाहायला मिळणार आहे.
हे MDF मध्ये या सगळ्या डिझाईन्स आहेत, त्या छोट्या डिझाईन्स पण आहे आणि मोठ्या डिझाईन्स पण.
आणि बघा मोठ्या डिझाईन पण पाहायला मिळणार आहे.
डायरेक्ट फुल शीट, हे फुल शीट आहे
आता फुल शीट पण येतो. ओके, तर मित्र बघा हे सगळ्यांना फुल शीट पाहायला मिळणार आहे आपल्याला. हे बघा पाहू शकता.
कम्प्लीट.
आणि यांची काय प्राइस असणार आहे?
त्याच्यामध्ये रबर त्याचे 250 रुपये.
250 रुपये. आणि हे छोटेवाले?
छोटेले जे 40, 50, 60, 100 वेगवेगळे.
अच्छा, ओके
रबरच्या पण अशा सगळ्या पुढे लावायच्या designs, cutting, side border, front मैरप,
okay. तर मित्र हे बघा रबरचे ना कटआउट पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता अष्टविनायक आहे, डिझाईन वगैरे आहे. आणि बघा नमस्कार लेडी पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि बघा वरती अष्टविनायक पण आहे आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे. आणि बघा मूषक वगैरे आणि जाळ्यांमध्ये पण आपल्याला वेगवेगळे डिझाईन पाहायला मिळणार आहे.
फुलं मिळतात ना अशीच विथ पेस्टिंग आहे, त्याला फक्त चिपकवायचे आहे.
आणि बघा फुलं पण आहे.
तुम्हाला हवे असेल तर रेडी टू पेस्ट. हा तयार आहे.
ओके, तर मित्र रेड टू पेस्ट आहे.
त्या सगळ्या सगळ्या त्यातलेच आहे, MDF मध्ये, रबरमध्ये, MDF मध्ये, हे सगळे रेडी आहेत
हे बघा अच्छा MDF मध्ये, रबरमध्ये. आणि बघा सगळ्यांची प्राइस पण त्याच्यावरती मेन्शन केलेली आहे.
वेगवेगळे.
आणि बघा वेगवेगळ्या डिझाईन पण पाहायला मिळणार. मोर वगैरे पाहिजे तुम्हाला, मोरचा सेट पण आहे बघा तिथं.
मोर आहे, बदक आहे, हा welcome ready आहे, एलिफंट आहे.
आणि बघा सिंगल सिंगल मोर पाहिजे, हंस पाहिजे तो पण मिळणार आहे. आणि बघा हत्ती आणि एलिफंट पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते प्राइस दिली आहे ती 2 पीसची प्राइस आहे ना?
हो हो, दोन प्रत्येक
ओके, प्रत्येक पीसची ना 2 पीसची प्राइस दिली आहे. हा मोर बघा 350 रुपयाला आहे. आणि डिझाईन पण पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि बघा इथं फुलं पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
विविध विविध रंगाची, विविध आकाराची सगळी फुलं मिळतील आपल्याला.
ओके, त्यांची काय प्राइस असणार आहे?
हे 48 रुपये डझन असतात, हे 60 रुपये डझन आहेत, काही 72 रुपये डझन आहे, काही 36 रुपये डझन आहे.
48 रुपये. ओके ओके. आणि बघा हे पण भारी दिसतात आहे.
हा 60 रुपये डझन मिळतात ते.
बघा, 60 रुपये डझन आहे.
असे सगळे लावू शकतो आपण त्याला, म्हणजे लावता येईल त्याला व्यवस्थित.
बघा अशा पट्टा बनवायचा असेल ना तुम्हाला तर तुम्ही बनवू शकता. आणि बघा फुलं पण दाखवतो तुम्हाला कोणकोणते फुलं आहे ना इथे अवेलेबल आहे बघा पाहू शकता.
फुलं आहेत, असे लेस मिळते, याच्या हे मिळते.
आणि बघा ग्रास पण आहे.
हे ग्रीन ग्रास आहे आणि कोणते हे 36 रुपये डझन येतात वेगवेगळे.
ते कसे असतात? 36 रुपये डझन. अच्छा, 36 रुपये डझन. तर मित्रांनो 36 रुपये डझन असणार आहे.
हा खूप फरक. असे विविध सगळ्या प्रकारचे पेपर,
हे बघा पेपर पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा पाहू शकता वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला पाहिजे असेल ना ते पण तुम्हाला मिळणार आहे. आणि सिंगल कलर मध्ये पाहिजे ना ते पण मिळणार आहे. डिझाईन वगैरे असले ते पण मिळणार आहे.
ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत. ह्याच्यातनं ज्या पाहिजे त्या आपण वेगवेगळ्या देतो, एक पीस, 2 पीस डझन.
ओके, अच्छा
तसे जे कोरोगेटेड शीट्स आहेत, आपल्याला जशा डिझाईनला पाहिजे तशा लावू शकतो आपण.
अच्छा, हो, ओके.
फोमच्या शीट आहे, कोरोगेटेड शीट आहे, सगळ्या साईज.
प्रत्येक साईज मिळून जाईल आपल्याकडे. ओके,
हा.
MDF हे, त्याच्यानंतर हे बाउंड बोर्ड वगैरे आहे.
ओके.
हे तयार रेडी डिझाईन्स करण्यासाठी आहे. हे म्हणजे जर नेलं आणि नुसतं असं राऊंड केलं तरी आपलं डायरेक्ट कमान रेडी होते.
ओके. अच्छा, तर मित्रांनो कमानीसाठी बघा तुम्ही यूज करू शकता.
हा, रेडी आहे. हे आहे, याच्यामध्ये अशा बॉर्डर्स आहेत, पिलर्स आहेत
हे बघ. आणि बघा हे राऊंड शेपचे पिलर पाहिजे ते पण मिळणार आहे बघा, हे पण पाहू शकता.
विथ सगळे कलर्स जे आपल्याला स्प्रे कलर पाहिजे, स्प्रे कलर आहे, ते कलर सगळे रेडी आहेत.
अच्छा, स्प्रे कलर पण अवेलेबल आहे आपल्याकडे. मित्रांनो स्प्रे कलर पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्येक कलर आपल्याला इथे अवेलेबल मिळणार आहे. आणि बघा हे झुंबर पण पाहू शकता, छत्र पण पाहू शकता.
छत्र,
हे बघा. त्याच्यामध्ये पण लाईट विदाउट लाईट आहे.
हे असे विविध कंप्लीट छत्र आपण ते लावू शकतो. कलरच्या हे मिळते, जरी म्हणतो आपण त्याला, डिझाईनचं कुठे लावता येतात.
ओके ओके, जरी. ओके.
स्टोन्स आहे, ब्रश आहे.
आणि मित्रांनो गणपती मूर्तीला सजवण्यासाठी स्टोन्स वगैरे पाहिजे ते पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. यांची काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे स्टोनची?
या स्टोनची 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 7 रुपये साईज प्रमाणे आणि आकार प्रमाणे असतात सगळे.
साईज प्रमाणे.
ते सगळे मिळतील.
ओके, तर मित्रांनो साईजनुसार आणि डिझाईननुसार पण त्याची प्राइस वेगवेगळी. मेट पण पाहू शकता.
दिवाळी
या मेटची प्राइस काय असणार?
कोणती 100 रुपये.
ही 100 रुपयाला.
याच्यामध्ये जरा हलक्यातली पण येते, ती 70 रुपयाची येते आणि भारीतली येते 120 रुपये.
ओके ओके.
3 डिझाईन. हा,
आणि बघा समोर आपल्याला विठ्ठल रुक्माई पण पाहायला मिळणार आहे.
या येते. एक मिनिट दादा. हे सगळे कटर्स त्यांना जसे पाहिजे तसे
ओके, तर मित्रांनो वेगवेगळ्या डिझाईनचे कटर आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे मखर बनवण्यासाठी जे जे साहित्य लागतात ना ते पण आपल्याला इथे मिळणार आहे. हे बघू शकता.
स्टिक, गम, सगळं सगळं टोटल रेडी.
हे बघा स्टिक, गम. आणि बघा तुम्हाला विठ्ठल रुक्माई दाखवलं ना, बघा सुंदर आहे. यांची काय प्राइस असणार आहे?
हे जोडी 800 रुपयाची येते, जोडी 1200 रुपयाची येते, जोडी 900 रुपयाची येते.
800 रुपये. साईज एकच असणार आहे?
3-4 साईज आहे, 4.
अच्छा, 3-4 साईज असणार आहे. ओके, तर साईज त्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. आणि बघा क्वालिटी पण पाहू शकता तशी आहे. आणि बघा मोल्डिंग कटिंग पण आपल्याला पाहायला.
या इथे सगळ्या ज्या आहेत त्या डिझाईन्स आहेत.
हो,
ह्या ज्या डायरेक्ट आपण ह्याच्यावर ठेवल्या, त्या कोरोगेटरवर ठेवल्या आणि कलर पॅच केले तर त्या सगळ्या डिझाईन निघतात त्याच्यात.
हां, ओके
आणि त्यांना कापायला पण या सगळ्या वस्तू कामाला येतात. हे कटिंगसाठी पण कामाला येतात.
ओके ओके. तर मित्रांनो कटिंगसाठी पण तुम्ही कामी आणू शकता बघा.
विविध
आणि यांची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
याची 10 रुपयापासून 80 रुपये, 80 रुपयापासून दरवाजा लावायचे विविध तोरण आहे.
10 रुपयापासून 80 रुपयापर्यंत. ओके ओके. त्याच्या पूर्ण दाखवतो बघा डिझाईन वगैरे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे.
ह्या अशा ज्या अशा ठेवल्या कट, ही अशी कट करतात. ह्या ज्या आहेत ह्या अशा ह्याच्यातनं फक्त काढायचे एकदा आणि काढून मग आपल्याला जसं पाहिजे तसं त्याचं कटिंग पण करता येईल.
हो, ओके
कलर केलं तरी बरोबर डिझाईन त्याच्यावर एम्बॉस होते.
ओके.
एम्बॉसिंगसाठी पण कामाला येतं, कटिंगला पण कामाला येतं.
तर खूप सारे वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळणार आहे. आणि बघा हे MDF ची नाही, वूडची नाही.
हो, MDF सगळ्या वेगवेगळ्या.
okay, MDF पासून बनलेली डिझाईन. आणि बघा तोरण वगैरे पाहिजे, तोरण वगैरे पण मिळणार आहे. आणि तोरणची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
तोरण 100 रुपयापासून 350 रुपयापासून.
ओके, तर 100 रुपयापासून 350 रुपयापर्यंतचे तोरण आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे.